सध्या संपूर्ण महाराष्ट्रात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. गणेशोत्सवाच्या भक्तिमय वातावरणात जुन्नर तालुक्यातील बस्ती गावातील सिद्धिविनायक व भैरवनाथ मंडळ येथे सत्यशील दादा शेरकर यांनी सदिच्छा भेट दिली व गणरायांचे मनोभावे दर्शन घेतले. भैरवनाथ मंडळाचे ढोलताशा पथक हे पंचक्रोशीत आपल्या वादनासाठी प्रसिद्ध आहे. यावेळी दोन्ही मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ढोल ताशा पथकातील सदस्यांशी संवाद साधला व गणेशोत्सव निमित्त उपस्थित सर्वांना शुभेच्छा दिल्या. तसेच महिला भगिनी आणि मंडळाच्या मान्यवर मंडळींनी केलेल्या स्वागत व सत्काराचा स्वीकार करून त्यांचे आभार मानले. प्रसंगी गुलाबशेठ पारखे, सुभाष केदार, प्रकाश गिरे, बबन कोरडे, अमित गोरडे, रोहिदास केवळ, गणेश गोरडे, गणेश शेलार, ऋतिक केवळ यांच्यासह सत्यशील दादा यांच्या समवेत आलेले सहकारी, मंडळाचे इतर सदस्य, ग्रामस्थ, तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील नलावडे सहित मुख्य संपादक उत्तम देसाई, NEWS 18 CRIME TIMES, Basti.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.